हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला राहू देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करून आजचा vlog सुरू करतोय. तर आम्ही आहोत थांब थांब आम्ही आहोत आत्ता ट्रॅव्हलिंगमध्ये, प्रवासात. तर आम्ही तुळजापूरवरून निघालेलो आहोत बारामतीला जाण्यासाठी.
दोन वडापाव.
चाळीस. तर इथे आमचं आता झालंय जेवलिंग. म्हणजे वडापाव आम्ही मागवले, नाश्त्यासाठी थांबलोय. आणि आता मेनू कार्ड पाहिलं तर मेनू कार्डमध्ये वडापावची प्राईस पुढे दिली होती चाळीस रुपये. आम्हाला वाटलं एक वडापाव चाळीस रुपयाला आहे, म्हणून मग आता त्याचं क- सगळं शंका निरसन करून झाल्यानंतर आता खायला घेतलंय. तर आमची बस बघा इथे थांबली आहे बाहेर आणि आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि मग पुढचा प्रवास. आता आम्ही कुठे आहे ते पण माहीत नाही मला.
कुर्डुवाडी.
कुर्डुवाडीमध्ये आहे, कुर्डुवाडी. तर अजून इथून बारामती बरीचशी लांब आहे. चला, पुढचे अपडेट्स पुढे पहा.
बघून म्हणत होते बावली. नाही, इथं swami बसले, इथं बसले, तुला दिसत नाही तू म्हण.
हे कोणाचं नाव लिहिलंय?
स्वामींचं नाव आहे.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
गाईज, तर बघा आता जस्ट आम्ही आलोय, आता नुसतंच आलोय. आल्या आल्या आता मुलांचं सुरू झालं. तर अं, आत्ता आम्ही आलो बारामती, घरामध्ये पोहोचलोय. आता सगळं आवरायचं आहे. जे काही अं, सामान आणलं होतं अक्कलकोटवरून असेल किंवा अं, तुळजापूरवरून, तर ते सगळं देवाजवळ ठेवलंय. आता काय काय आहे, काय काय नाही आहे ते मी तुम्हाला उद्या दाखवेलच, म्हणजे उद्या म्हणजे नेक्स्ट vlogमध्ये, जो कधीही असेल तो कधी. आता मी शूट करेल उद्या किंवा परवा आणि अं, काही गोष्टी गुरुवारी शूट करणार आहे.
त्यासुद्धा दाखवेन. <clears throat> तर चला आता जस्ट आलोय. तर आता घरामध्ये सगळं आवरूनच गेलो होतो, पण थोडंफार आता पसारा आता सगळं आल्यानंतर पडले, ते आवरते. अं, थोडंसं आधी रिलॅक्स होणार आहे आणि त्याच्यानंतरच आवरणार आहे. म्हणजे सगळं फक्त एक जागी ठेवणार आहे, जे काय असेल ते उद्या बघणार आहे. जेवणसुद्धा करायचं आहे, तर अं, आता थोडंसं खाण्यापिण्याचा बंदोबस्त ते करायला गेलेत, ते येतील मग काहीतरी आम्ही खाऊ आणि मग झोपवणार आहे आधी मुलांना आणि थोडंसं शांत आम्ही बसू आणि मग झोपू. बघू जे काय असेल तुमच्यासोबत शेअर करेल. तर आत्ता जस्ट आलो आहे, कारण नंतर अ, जिथे एका ठिकाणी काहीतरी नाव मी घेतलेलं सांगितलं तुम्हाला, तिथे आम्ही उतरलो अ, नाश्त्यासाठी, थोडंसं खाल्लं आणि मग लगेच बसमध्ये बसलो. बस सुरू झाली आणि नंतर थोडा थोडा अंधार पडायला लागला, त्यामुळे मग शूट नाहीच घेतला. आणि आत्ता जेव्हा बारामती उतरलो तेव्हा अगदी गडबडीत म्हणजे सगळं झालं. रिक्षा वगैरे बोलवलेली आम्ही, त्यामुळे मग लगेच रिक्षामध्ये बसलो आणि आलो. थंडी पण थोडी थोडी जाणवत होती, अं, कारण अं, परवा दिवशी जेव्हा आम्ही गेलो तेव्हा थंडी काही नव्हती, कुठेच नव्हती एवढीशी. आणि ऑब्व्हियसली आम्ही काही अ, दुपारचं गेलेलो, आम्ही रूमवरती थांबणार होतो, त्यामुळे मग आम्ही काही जास्त नेलं नव्हतं कपडे, गरम कपडे. आल्यानंतर गार लागायला लागलं, मग लगेच पटपट बसलो रिक्षामध्ये आणि आलो घरी. तर चला आता आवरतो, नेक्स्ट जे काय असेल तुमच्यासोबत शेअर करेल पुढे.
ते उभा राहिले ते काय गडे ईश्वर आले बघ.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजचा सुंदर नवीन vlog सुरू करते.
Shining in the setting sun like a pearl upon the ocean. Come and feel me, oh feel me.
कचरा गाडी.
Shining in the setting sun like a pearl upon the ocean. Come and heal me, oh heal me.
तर चला आम्ही निघालेलो आहोत आरूच्या पॅरेंट्स मीटिंगसाठी स्कूलमध्ये. तर शेवटपर्यंत ब्लॉग पहा, पुढच्या अपडेट्स पाहण्यासाठी.
येस, तर बघा लगेच आम्ही आलो बसमधून आल्यामुळे मग वेळेत आलो आणि मीटिंग लगेच थोड्या वेळात सुरू झाली पाच मिनिटात. तर मीटिंग असं नाही, मीटिंग काही नव्हती, फक्त पेपर दाखवणार होते मुलांचं जे काही आता सहामाहीचे पेपर, त्याच्यामध्ये त्यांची ग्रोथ कशी झाली आहे, काय किती मार्क्स पडले, एवढंच फक्त होतं, बाकी मीटिंग नव्हती. ते सगळं आटोपलं.
चला चला आत्ताच मी आले मीटिंगवरून, रिक्षाने आले. दुसऱ्या जे काही होत्या महिला त्यांच्या रिक्षा केली त्याच्यातून आले. बरं झालं, बरोबर साडे अकरा वाजले, मी आता घरी आली आहे. आता बाकीचं सगळं माझं आवरायचं आहे. तर आता मी इतकं स्लो का बोलते आहे, कारण स्वामीचरित्राचा पाठ सुरू आहे. तर खूप एक छान गोष्ट घडली अक्कलकोटला गेल्यापासून, तुमच्यासोबत मी शेअर करते.
ब्रह्मावती राणी परतंत्र जन्मविले. ऐसे एके समयी अक्कलकोटी दीक्षितांचे निघाले गोष्टी व्यवहार बनले गुरु गोरी
तर आता त्यांनी स्वतः स्वामीचरित्र वाचायला सुरुवात केलेली आहे. अक्कलकोटमध्ये वाचलं तेव्हापासून. तर आज आहे गुरुवार आणि आज पूर्ण स्वामीचरित्राचा पाठ करणार आहेत. रोज तीन अध्याय असं नाही, आज त्यांची इच्छा झाली की पूर्ण पाठ करायचा, त्यामुळे त्यांचा पाठ सुरू आहे. मी याच्या आधीच सुरू केला होता त्यांनी, तर आता चाललं आहे. तर चला आता मी पण बाकीचं आवरते. मला पण गुरुवारची पूजा मांडायची आहे, मार्गशीर्ष गुरुवारची. तर आता मला सगळ्या पत्री वगैरे गोळा करायच्या आहेत, तर ते आता मी तयारी करते. तर सग संध्याकाळचं सगळं आवरलं माझं. गुरुवारची जी पूजा मांडणी आहे मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी, ती पण झाली आणि संध्याकाळचं जे रुटीन असतं ते आवरलं. त्याच्यानंतर जी आम्ही अक्कलकोटवरून स्वामींची वटवृक्ष मूर्ती आणली होती त्याचं आज प्रतिष्ठापना करायची होती, कारण ती अजून पूजेसाठी आम्ही ठेवली नव्हती. तर म्हटलं आज गुरुवार आहे तर आज हे सगळं करून घ्यावं.
गाईज, तर चला आता बघा, दुपारी मी जो vlog म्हणजे थोडंसं शूट घेतला होता की आता मला सगळं आवरायचं, त्याच्यानंतर मला म्हणजे वेळच नाही भेटला, एडिटिंग वगैरे होती. जसं तुम्हाला म्हटलेलं मी पोस्टमध्ये, कम्युनिटी पोस्टला की लवकरच व्हिडिओज यायला सुरू होतील, तर त्यामुळे ते एडिटिंग पण काम बाकी होतं, त्यामुळे परत मग मी काही शूट नाही घेतलं, एडिटिंग वगैरे केलं. आणि आता आज माझी पूजा झालेली आहे. आता अक्कलकोटला गेल्यापासून खूप बेनिफिट झाला आहे, खूप स्ट्रेस वगैरे सगळं फ्री झाले त्यांनी, छान वाटतंय, प्रसन्न असं, म्हणजे असं त्यांचं मत आहे की खूप भारी वाटतं. एकदा अक्कलकोटला प्रत्येकाने जाऊन यावं स्वामी भक्तांनी, खरंच खूप बदल दिसतो, चेंज होतो आपल्या जीवनशैलीत असेल, आपल्या वागण्यात, वर्तनात, सगळ्यात. माझी सुद्धा खूप इच्छा होती की वटवृक्षाची मूर्ती असावी आपल्या घरात, आणि खूप खरंच इतकं प्रसन्न वाटते त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर ते सगळं दृश्य, आणि ते कसं आहे ते तुम्हाला पण मी दाखवते. आणि आजची माझी गुरुवारची पूजा पण इतकी छान, म्हणजे मला खूप दिवसातून अशी पूजा पाहायला भेटली, खूप भारी वाटते. पहिली आपण पूजा मांडायचो ना गुरुवारची, महालक्ष्मीचे जो कलश मांडणी, आणि तो साध्या पद्धतीने मांडल्यानंतर इतकं छान रूप दिसतं त्याचं, देवीचं, महालक्ष्मीचं, खूपच सुंदर. आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी खूप दिवसातून म्हणजे माझी इच्छा असायची की मला अशी पूजा मांडायची आहे, पण म्हणजे नाही का सगळ्यांसोबत आपण, म्हणजे माझ्या पण सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, मी आणलेल्या आहेत आवर्जून सजवण्यासाठी. मुकुट अस मुकुट असेल देवीचा.
किंवा मग इतर काही जे आपण दागदागिने असं म्हणजे त्यांना छान असं सजवतो, अगदी देवीचं साक्षात रूप तयार करतो, तसं मी सुद्धा नेहमी करते. आता गेल्या गुरुवारीसुद्धा तुम्ही पाहिलं असेल, पण मला खूप इच्छा होती की साध्या पद्धतीने पूजा मांडायची आणि खूप छान दिसते आणि खरंच खूप छान दिसते, तर तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर माझी पूजा वगैरे मांडणी झाली आहे, स्वामींची पण पूजा करून झाली आहे. फक्त आता मला हेच गुरुवारची कथा वाचायची आहे, स्वामींची, देवीची वगैरे आरती. आज तर हे कधी एवढं इन्वॉल्व्ह होत नव्हते आणि आता कालपासून म्हणजे आम्ही आल्यापासून इतकं म्हणजे सतत स्वामींचा जप असेल. आणि विशेष म्हणजे मी किती वेळा त्यांना सांगायचे की तुम्ही तीन अध्याय रोज वाचायला चालू करा, पण त्यांची इच्छा नाही व्हायची, नको म्हणायचे ठीक आहे मला काय आवडत नाही असं नाही, पण नको, मला नाही वाटत आहे की केलंच पाहिजे असं. पण स्वतःहून त्या दिवशी त्यांनी तीन अध्याय वाचले अक्कलकोटमध्ये आणि आज अख्खं पारायण केलं, तर मला तर विश्वासच बसत नव्हता की अख्खं ते मला म्हटले होते मीटिंगला जाण्याआधी की मी पूर्ण पाठ करणार आहे आणि ॲक्च्युली केला. तर हा खूप मोठा बदल झालेला आहे आमच्या लाईफमध्ये. ह्यांना ती गोडी लागली सेवा करण्याची, आवड होती, श्रद्धा होतीच, पण सेवा ते करत नव्हते, तर ती सुद्धा आता करायला लागले. तर ही स्वामींचीच सगळी लीला आहे, स्वामी सगळं करून घेतात, ते जेव्हा ठरवतात त्यांना जे हवं असतं तसं ते करून त्यावेळेत करून घेतात. चला मी तुम्हाला बाकी सगळी पूजा पण दाखवते आता. चला आधी मी तुम्हाला महालक्ष्मीची पूजा दाखवते. अगदी साध्या पद्धतीने मांडल्यानंतर किती छान दिसते, तुम्ही बघूच शकता आणि एकदम सुंदर अशी. आणि आता इथली जी रांगोळी आहे ना थोडीशी फिसकटली, कारण इकडे मी वटवृक्षाची तयारी करत होते स्वामींच्या मूर्तीची त्यावेळेस, तर साडीचं जे काही निऱ्या असतात ना त्या लागून, तर बघा अशी रांगोळी छान. आणि ही बघा इतकं छान वाटते ना ही पूजा मांडणी. पहिले असेच सगळे मांडायचे साध्या पद्धतीने, खूप भारी वाटते.
किती छान आणि सुंदर रूप दिसतंय माते लक्ष्मीचं, तर तुम्ही बघू शकता. तर <clears throat> माझ्याकडे पण सगळ्या वस्तू आहेत, जसं की देवीचा मुखवटा वगैरे मगाशी मी सांगितलं. पण ना मला काय माहीत अशी इच्छा होती की मला ना देवीचं असं साधं रूप छान बहा पाहायचं आहे, कारण अलीकडे असं क साधा कलश कुठेच पाहायला भेटत नाही. आणि आज माझी ती इच्छा झाली की देवीला पण असं सजवूया. आणि तुम्हालाच दिसत असेल की हे साधेपणातलं महालक्ष्मी मातेचं मांगल्यदायी रूप किती छान दिसते आणि किती सुरेख. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपले स्वामी. तर वटवृक्ष मूर्ती जी आहे स्वामींची आम्ही नव्याने आणलेली, तर किती छान दिसते तुम्हीच पाहू शकता. बघा किती मस्त आणि छान असं रूप दिसतंय स्वामींचं. आणि मला ना आज खूप फुलं अवेलेबल झाली व्हाईट कलरची जी पांढरी फुलं असतात, आणि स्वामींना पांढरी फुलं आवडतात, चाफ्याची आवडतात, पण चाफ्याची काही मला भेटली नाही, जी भेटली ती मी आणली. आणि छोटी छोटी ही झेंडूची फुलं अशा प्रकारे स्वामींना साधं सिंपल असं सजवलं आहे. आणि हे स्वामींचं रूप, स्वामींची अशी मूर्ती कशी वाटते मला नक्की सांगा. नव्याने आमच्या घरात अशा पद्धतीने त्यांचं आगमन झालं आहे. आणि कामधेनू मूर्ती ही जी आहे ती गो वसू बारसच्या दिवशी आणलेली ती मूर्ती आहे आणि मी ती गावाकडून इकडे घेऊन आले. इकडं आपलं स्वामी चरित्र तर चला मग सांगा पटपट कमेंटमध्ये कसा वाटला आजचा एकंदर vlog आणि भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये. Like, share, subscribe.